पावसाच्या उघडीपीमुळे कमाल तापमानाचा पारा तिशीपार असून उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरतोय. आज अठरा जुलै रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यातही विजांसह हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुरुवारी म्हणजेच काल सतरा जुलै रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोकण घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार सरींनी हजेरी लावली. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी झाली असून परभणीतील सेलू येथे राज्यातील उच्चांकी एकशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. लातूर, धाराशिव, जालना जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळला. विदर्भात उन्हाचा चटका तापदायक ठरत असून चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी चौतीस पूर्णांक दोन अंश तापमान नोंदवले गेले. ब्रह्मपुरी, सोलापूर, जेऊर, धुळे येथे राज्यातील उच्चांकी चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज अठरा जुलै रोजी सिंधुदुर्गासह दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, दक्षिण मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड आणि विदर्भातील अकोला, अमरावती या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.